बापरे, लय भारी कलर खेळून आल्यात आमचा बारक्या. हा. चिक्या गेलाय. ए सर लोक आहेत का तुझी? माझ्या लाडू हाय पुढं. कुणी मेकअप केलाय?
सरांनी. काय सरांनी आणि सरांनी.
हा का? का रे?
काय माहिती आता आम्हाला.
खरं लय भारी केलाय. दाखव बरं. असं हॅ हॅ कर का हॅ. तुम्ही बघत आहे सुवर्ण शीतल. आता बघ ना माझी पोरं <laughs> शाळेमध्ये मेकअप केलेला आहे. हा. एक तर लय हे झालेलं आहे. हा. पोरं सगळी चालल्या आणि चिक्क्या खेळतोय, मस्ती करतोय पोरांसंग. खूप छान. दमले तर आहे, पण कसं असतं ना, पोरांसाठी आयुष्य त्याग करायचे वेळ हीच. आणि मोठं झालं ते म्हणणार काय केलं आमच्यासाठी, तर त्यांना सांगायचं काय नाही केलं तुमच्यासाठी. आमचा भूत इकडे बघ रे. घेते ना बॅग, इकडे बघ की.
अरे अख्ख्या शर्टाला काय केलंय?
अरे शर्टाला काय करून ठेवलंय? चला आता.
त्या पोरगाने मारले बघ.
दाखव मी शिवाले बाबा. मारू दे ह्याला, लय माझे पण चिक्क्याला मस्ती करत. अयो मी पडन की. आमचा भूतड बाबा. अगं ग काळून बिळ काय काय केलं. तू नाही खेळला का उदय? नाही का? खूप छान असं रंगरोखी
बंद करता. मोठी एकच पिचकारी घ्या.
वाघ वा वाघ वा, इथं काय करतोय काय सांग, बोल तिथलं.
हा, धर बॉटल धर.
धर असं बोल. आमचं वाघ वा वाघ वा.